श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, श्रावण महिना चालू आहे आणि जर का कोणाला श्रावण महिन्यात सत्यनारायण पूजा करायची असेल तर तुम्ही एक दिवसाचं 7, 11, 21, 51 दिवसाचं सत्यनारायण पूजा कशी करू शकतात, काय नियम पाळावे लागतील, पूजा मांडणी उचलायची रोज तीच ठेवायची, याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. पवित्र असा श्रावण महिना आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या इच्छापूर्तीसाठी, आपल्या अडचणी कमी करण्यासाठी आपण कुठले ना कुठले उपाय करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या घरात खूप आर्थिक अडचणी असेल, खूप प्रश्न पडलेले असतील, घरात खूप काहीतरी वाईट होत असेल, काही करून चांगलं होत नसेल, तर अशा वेळेस आपण सत्यनारायण पूजा ही या श्रावण महिन्यात करू शकतो. मग तुम्ही तुमच्या यथाशक्तीने 1, 5, 7, 11 या पद्धतीने तुम्ही सत्यनारायण हे घरात घालू शकतात. बघा, याला ब्राह्मणाला बोलवायची गरज नसते. यासाठी फक्त आपल्याला सत्यनारायण कथा हे पुस्तक आपल्याला लागतं आणि आपल्याला स्वतःला घरात पूजा मांडणी करून हे सत्यनारायण व्रत करायचं असतं. जर का तुम्हाला हे 1, 5, 7, 21 सत्यनारायण पूजा करायची नसेल तर कमीत कमी आपण या श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून सत्यनारायण पूजा आपल्या घरात घालावी. तुम्ही ही सत्यनारायण पूजा ह्या पौर्णिमेपासून सलग 12 महिने तुम्ही घरात घालू शकतात. बघा, याने देखील आपल्या आर्थिक अडचणी सुटतात आणि ज्यांनी ज्यांनी ह्या सेवा केल्या आहे, ज्यांच्या ज्यांच्या घरात सत्यनारायण व्रत दर पौर्णिमेला महिन्यातून एकदा होतं, त्यांना याचे भरपूर असे चांगले लाभ झालेले आहेत, त्यांच्या आर्थिक अडचणी कमी झालेल्या आहेत. आपण नक्कीच या श्रावण महिन्यात हे सत्यनारायण व्रत करू शकतात. आता ज्यांना पौर्णिमेला करायचं आहे त्यांनी पौर्णिमेच्या दिवशी व्रत केलं तरी चालेल, सत्यनारायण पूजा केली तरी चालेल. ज्यांना कंटिन्यू 11, 21 करणं शक्य नाही त्यांनी श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवारी जरी तुम्ही सत्यनारायण पूजा केली तरी चालणार आहे. संपूर्ण श्रावण महिना हा पवित्र आहे आणि संपूर्ण या श्रावण महिन्यात येणारे वार आणि तारीख तुम्ही कोणत्याही वाराला हे सत्यनारायण पूजा चालू करू शकतात. आता बघा, जर का तुम्ही 1, 21, 11 अशी जर का तुम्ही हे सत्यनारायण पूजा करणार असाल तर तुम्हाला पहिल्या दिवशी पूजेची मांडणी करायची आहे आणि तुमचं हे सत्यनारायण पूजा पूर्ण होईपर्यंत तुम्हाला पूजेची मांडणी उचलण्याची गरज नाही. यासाठी आपल्याला कुठलेही नियम वेगळे पाळण्याची गरज नाही. तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन जरी नाही केलं तरी चालेल, परंतु जर का तुम्ही एका दिवसाचं पौर्णिमेच्या दिवशी हे पूजा करणार असाल तर त्या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. या महिन्यात आपण नॉनव्हेज खात नाही, परंतु जर का इतर महिन्यात तुम्ही हे पूजा करणार असाल तर तुम्हाला नॉनव्हेज देखील घरात खायचं नाहीये.
बाकीचं घरात तुम्ही संपूर्ण सात्विक आहार, कांदा लसूण वगैरे तुम्ही सगळं खाऊ शकतात. त्यानंतर बघा, पहिल्या दिवशी आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. सत्यनारायण पूजा हे आपल्याला प्रदोष काळात करायचं असतं. तिन्ही सांची लक्ष्मी येण्याची जी वेळ असते त्या वेळेमध्ये आपल्याला ही पूजा करायची असते, कथा वाचायची असते. आता याच्यासाठी आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. त्यासाठी तुम्हाला जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्यावर स्वच्छ लाल कपडा अंथरून घ्यायचा, त्यावर आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, थोडेसे गहू घ्यायचे आहे. सत्यनारायण भगवानचा फोटो असेल तर फोटो घ्यायचा आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला फोटो असेल तर फोटो आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे, गहू घ्यायचे आहे. कलशाच्या खाली आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे किंवा गहू ठेवू शकतात. शक्यतो गहू ठेवायचे आहे. गव्हावर आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. कलशामध्ये पाणी भरून घ्या, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी, कुंकू, अक्षदा, फूल टाकून घ्या. कलशाच्या एका बाजूला कुंकवाने स्वस्तिक काढा आणि एका बाजूला कुंकवाने 5 बोटं उमटवून घ्यायची आहे. खालून वरच्या दिशेने तुम्हाला 5 बोटं उमटवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कलशामध्ये आंब्याचा डगडा किंवा विड्याची पानं ठेवायची आहे. त्यावर आपल्याला पितळाचं तामण ठेवायचं आहे, तांब्याचं तामण ठेवायचं आहे. यामध्ये 1.25 पावशेर भरपूर असे तांदूळ ठेवायचे. त्यावर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. आता आपल्याला ही पूजा करताना सर्वात अगोदर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्याच्या अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, दिव्याची पूजा करायची, नंतर गणपती बाप्पांची पूजा करा. जोड विड्याच्या पानावर तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला बघा कलश स्थापना करून घ्यायची आहे. तुम्ही सर्व पूजा मांडणी करून घ्या, त्यानंतर तुम्हाला पूजा करायला सुरुवात करायची आहे. आपलं जे सत्यनारायण कथेचं पुस्तक आहे त्याच्या पहिल्या पानावर तुम्हाला पूजा कशी करायची, कोणते मंत्र म्हणायचे सर्व माहिती दिलेली आहे. त्या माहितीनुसार तुम्ही ही पूजा करू शकतात. त्यानंतर बघा, एका बाजूला तुम्हाला फळं ठेवायची आहे. तुम्ही नारळ ठेवू शकतात, केळी ठेवू शकतात. त्यानंतर आपल्याला जोड विड्याची पानं 3 ठिकाणी ठेवायची आहे. एका पानावर आपल्याला आपल्या कुलदेवीला, दुसऱ्या पानावर गणपती बाप्पांना आणि तिसऱ्या पानावर आपल्याला वरुण देवतांची स्थापना करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही घंटी एका बाजूला ठेवू शकतात, शंख असेल तर शंख ठेवू शकतात. सत्यनारायण भगवान कथेचं पुस्तक आपल्याला एका बाजूला ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला बघा सर्वात अगोदर दिव्याची पूजा करा, नंतर कलशाची पूजा करा. त्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करा. लाल जास्वंदाचं फूल, दुर्वा अर्पण करा. गोड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा किंवा आपल्याला एका वाटीत खडीसाखर घ्यायची आहे. खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा. 3 वेळा पाणी फिरवायचं. एक तुळशीपत्र घ्यायचं, ते पाण्यात बुडवायचं. गायत्री मंत्र म्हणून त्या प्रसादामध्ये तुळशीचं पान टाकायचं, दुसरं तुळशीचं पान घ्यायचं, 3 वेळा पाणी फिरवायचं.
ग्रंथात पुस्तकात दिलेला मंत्र म्हणायचा आणि हे पान आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं. पुन्हा आपल्याला कुलदेवीची पूजा करायची. कुलदेवीला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करा. त्यानंतर पाण्याने भरीव चौकोन काढून त्यावर खडीसाखरेची वाटी किंवा दुधाची वाटी ठेवा. आपल्याला गायत्री मंत्र म्हणून त्यात एक तुळशीचं पान टाकायचं आहे. पुन्हा तुळशीचं पान घ्यायचं, पाण्यात बुडवून 3 वेळा वाटीभोवती फिरून आपल्याला मंत्र म्हणून हे तुळशीचं पान कुलदेवीला अर्पण करायचं. त्याचप्रमाणे वरुण देवताची पूजा करायची. हळदी कुंकू अक्षदा अष्टगंध फूल अर्पण करा. पाण्याने भरीव चौकोन काढून खडीसाखरेची वाटी ठेवा, त्यात गायत्री मंत्र म्हणून एक तुळशीचं पान ठेवा. पुन्हा एक तुळशीचं पान घ्या, पाण्यात बुडवा आणि 3 वेळा पाणी फिरवून तुम्हाला ते वरुण देवतांना अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला बाळकृष्णाची पूजा करायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला हळदी कुंकू अक्षदा अष्टगंध चंदन अर्पण करा. त्यानंतर तुळशीचं पत्र फुलं अर्पण करा. त्यानंतर एक तुळशीचं पान घ्या, तुळशीचं पान किंवा तुळशीचा डगळा घ्या. गायत्री मंत्र म्हणत आपल्याला भगवान विष्णूंना हे तुळशीचं पत्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर पुन्हा तुळशीचं पान घ्या. पुन्हा आपल्याला 3 वेळा दिलेला मंत्र म्हणून हे तुळशीचं पान भगवान श्री हरी विष्णू किंवा आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीला अर्पण करायचं आहे. या पद्धतीने आपल्याला ही पूजा करून घ्यायची. त्यानंतर कलशाची पूजा करून घ्यायची, पोथीची पूजा करून घ्यायची, फोटोची पूजा करून घ्यायची. आणि यानंतर आपल्याला या पुस्तकात दिलेले जे 5 अध्याय आहे, जे 5 कथा आहे त्या आपल्याला वाचायच्या असतात. त्याच्या अगोदर आपल्याला थोडासा शिऱ्याचा प्रसाद बनवायचा आहे. बघा, या पूजेला शिरेचा प्रसाद बनवायचा अगदी थोडासा बनवायचा आहे, कारण हा प्रसाद फक्त घरातल्यांनी खायचा असतो. जर का तुम्ही 1, 21 असे जर का जास्त दिवसासाठी सत्यनारायण पूजा करणार असाल तर रोज थोडासा प्रसाद तुम्हाला बनवायचा आहे. हा प्रसाद देखील आपल्याला पाण्याने भरून चौकोन काढायचा, त्यावर ही प्रसादाची वाटी ठेवायची, एक तुळशीचं पान घ्यायचं, गायत्री मंत्र म्हणत या प्रसादावर तुळशीचं पान ठेवायचं, पुन्हा एक तुळशीचं पान घ्यायचं. हे तुळशीचं पान आपल्याला पाण्यात बुडवून पुन्हा प्रसादाच्या वाटीभोवती 3 वेळा फिरवून मंत्र पुस्तकात जो दिला आहे तो म्हणायचा आणि पुन्हा आपल्याला प्रसादावरती हे तुळशीचं पान ठेवायचं आहे. या पद्धतीने पूर्ण पूजा झाल्यानंतर आपल्याला या पोथीमध्ये दिलेले, या ग्रंथात दिलेले 5 अध्याय वाचायचे आहे. त्यानंतर आपल्याला प्रसाद दाखवायचा आहे. जो प्रसाद आपण ठेवलेला आहे हा प्रसाद एका वाटीत किंवा विड्याच्या पानावर किंवा केळीच्या पानावर आपल्याला ठेवायचा आहे. आरती करायची आहे आणि आरती झाल्यानंतर आपल्याला बघा गणपती बाप्पांची आरती म्हणायची आहे, सत्यनारायण भगवानाची आरती म्हणायची आहे. तुम्ही देवीची आरती म्हटली तरी चालेल, तुम्ही तुमच्या यथाशक्तीने 5 आरत्या म्हटल्या तरी चालेल. त्यानंतर हा प्रसाद घरातील सर्वांना तुम्हाला खायला द्यायचा आहे. बघा, हा प्रसाद फक्त घरातल्यांनीच खायचा आहे, बाहेरच्यांना हा प्रसाद द्यायचा नसतो. तुमच्या घरातील जर का तुमचे दीर, जाव, सासू, सासरे, घरात तुमचे जे व्यक्ती आहेत त्या सर्वांना तुम्ही हा प्रसाद खायला द्यायचा आहे. तुम्हाला आता बघा, पूजा मांडणी आपण पहिल्या दिवशी केल्यानंतर रोज काय करायचं, रोज तुम्ही दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपलं ज्या टायमाला आपण कथा वाचणार आहोत त्यावेळेस तुम्ही दिवा संपूर्ण वेळ प्रज्वलित ठेवा.
जी जुनी फुलं आपण वाहिलेली असतील ती सकाळी काढून टाका, नवीन फुलं अर्पण करा. रोज प्रसाद उचलून घ्यायचा, रोज नवीन प्रसाद ठेवा. रोज आपल्याला शिऱ्याचा प्रसाद, रोज आपल्याला शिऱ्याचा प्रसाद म्हणून त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्ही संध्याकाळी तुमच्या घरात जे पण तुम्ही स्वयंपाक बनवणार आहात त्याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. पूजा आपण फक्त पूजेमध्ये सुकलेली पानं फुलं आपण बदलू शकतो. तुम्ही कलशातील पाणी देखील बदलू शकतात. कलश जर का तुमचा खराब झाला असेल, पाण्याचे डाग पडले असेल तर तुम्ही तो काढून त्याच्यात नवीन पाणी टाकू शकता. धान्य खराब झालं असेल तर ते तुम्ही पक्ष्यांना, गाईला खाऊ घाला, दुसरं धान्य ठेवा. त्यानंतर तुम्ही कपडा बघा, खाली ठेवलेला कपडा जर का खराब झाला असेल तर तो झटकून घेऊ शकतात. या पद्धतीने जर का तुम्ही जास्त दिवसासाठी ही सेवा पूजा करणार असाल तर बघा ह्या वस्तू खराब होतात. आपण जी फळं ठेवली आहेत ती देखील खराब होतात, तुम्ही ती काढून घ्या, दुसरी फळं ठेवा. या पद्धतीने तुम्हाला रोज पूजा म्हणजे तिथल्या ठेवलेल्या वस्तू निर्माल्यात टाकायच्या आहेत, दुसऱ्या तुम्हाला त्या वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहे. फक्त आपल्याला ठेवलेला चौरंग हा हलवायचा नाही. तुम्ही फोटो पुसून घेऊ शकतात, फोटोला रोज नवीन हार घालू शकतात. जर का कलशातील विड्याची पानं सुकली असतील, खराब झाली असतील, तुम्ही ती बदलू शकतात. म्हणजे बघा ज्या ज्या वस्तू खराब होण्यासारख्या आहेत ना त्या तुम्ही बदलू शकतात. बाकी रोज तुम्ही नवीन रांगोळी काढा, रोज तुम्ही वेगवेगळा स्वयंपाक बनवून त्याचा नैवेद्य दाखवा, रोज तुम्हाला सांगितलेले 5 अध्याय वाचायचे आहे. या पद्धतीने तुम्ही ही अत्यंत प्रभावी अशी सेवा करू शकतात. बघा बरेच जण त्यांच्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी किंवा घरात काही त्रास असेल तो दूर करण्यासाठी ही सेवा करतात आणि त्यांना याचे चांगले अनुभव देखील आलेले आहेत. तर आपण देखील या श्रावण महिन्यात आवर्जून या सेवा करायच्या आहे. या पवित्र अशा श्रावण महिन्याचा लाभ आपण घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद. आणि याचं उद्यापन असं वगैरे काही नसतं. तुम्ही रोज तुमची सत्यनारायण पूजा करा, रोजच्या पद्धतीने करा. जेव्हा तुमचं हे पूर्ण 11, 21, 51 दिवस होतील त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही हळदी कुंकू दिवा लावून हळदी कुंकू पूजेवर टाकून अक्षदा टाकून तुम्हाला ह्या पोथीमध्ये दिलेला मंत्र म्हणून तुम्ही तुमची पूजाही उचलू शकतात. धन्यवाद.